जय महाराष्ट्र मंडळी. मागील भागात आपण पाहिले पवित्र गोदावरी कपिला संगम आणि आता आम्ही आलो आहोत तपोवनमधील प्राचीन श्रीराम वनवास कुटीमध्ये. येथेच महर्षी अगस्त्यांनी तपश्चर्या करून भगवंतांना प्रसन्न केले होते. भगवान श्रीराम यांनी त्यांच्या वनवास काळात महर्षी अगस्त्यांना येथेच भेट दिली होती. तपोवन येथील रामसृष्टी गार्डनमध्ये श्रीरामांची महाराष्ट्रातील सर्वात उंच आकर्षक मूर्ती आहे. त्याची उंची सुमारे 70 फूट आहे. तर चला, आता आपण आलो आहोत पंचवटीतील सीता गुहामध्ये. असे म्हणतात की येथे रावणाने सीतेचे अपहरण करण्यापूर्वी त्या काही काळ राहिल्या होत्या. ही गुहा खूप लहान आणि रुंद आहे. येथे खाली वाकून व बसून जावे लागते. आत गेल्यावर तुम्हाला श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि हनुमानजींची मूर्ती दिसतील. मुख्य गुहेत एक लहान शिवलिंगसुद्धा आहे. येथे माता सीता महादेवांची पूजा करत असत. सीते गुहेतील अनुभव खूपच सुंदर आणि आध्यात्मिक होता. जर तुम्ही नाशिकला आलात तर नक्की इथे भेट द्या. पुढील भागात आपण पाहणार आहोत काळाराम आणि गोराराम मंदिर. तर फॉलो करा अशा अनेक व्लॉग्ससाठी. Thank you.